अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
करत राहील. तर मी आदिवासी एकता परिषद महाराष्ट्राचे राज्य सचिव डॉक्टर दादा सुनील पराड हे आता आपल्याला मार्गदर्शन करतील. आपला त्यांनी केलेली मेहनत याच्यासाठी आणि जो लेख आणि आपला लढा इथला नानिवलीचा त्यांचे मार्गदर्शन करतील.
उपस्थित सगळ्यांना जोहार. आणि सर्वप्रथम जे इथे वीर शहीद झाले त्यांना मी मानवंदना देतो आणि जे नामनाम आपल्या आदिवासी लढ्यामध्ये लोक शहीद झाले त्या सगळ्यांना स्मरण करतो. बऱ्याच अंशी वाटायचं चळवळीमध्ये काम करत असताना की आपण बिरसा मुंडांचा इतिहास वाचतो, राघोजी भांगरेचा इतिहास वाचतो, अन्य राज्यातल्या लोकांचा इतिहास वाचतो.
सगळं ॲपल घेऊन
मुळातच आपला जो इतिहास आहे त्याच्यामध्ये मेन इतिहास वाचताना पण आपल्या लक्षात आलं की इतर समाजाची लोकांचीच नावं होती.
सहा सहा 6,000.
मग असं लक्षात आलं की थोडेफार आपले लोक लढणारे होते.
ते स्टॉल ते खरेच.
मग त्याच्यानंतरही असं लक्षात आलं की ठीक आहे, आपण पण आपल्या लोकांनी पण इथे काय केलं असेल का. मग फक्त गोदूताई परुळेकरांच्या पुस्तकात वारल्यांचं बंड असं एक लाईन मध्ये येतं कुठेतरी पुस्तकात, तेवढंच आम्ही वाचतो. मग तेवढंच का? मग ते पुस्तकं चालत असताना काही गोष्टी लक्षात आले. मग तो 10-11 ऑक्टोबर 1945चा लढा असेल, जो तलवाडा आज जे गुजरातमध्ये जे गाव गेलेलं आहे, आपण आछाड आणि भिलाड यांच्यामध्ये जी रस्त्यावर हायवेला जाताना जी जागा आहे, जे तलवाडा गाव आहे, तिथे पहिला लढा झाला. तिथे त्यांनी काउंटिंग मध्ये सांगितलेलं आहे की 30,000 लोक त्यावेळेला एकत्र आले होते. त्यांनी काय मोजले तर लोकांच्या हातामधली होती ती दांडकं मोजली, कितीतरी ट्रक भरले. त्या लढ्यामध्ये एवढी लोक शहीद झाले होते आणि मशीन गन घेऊन गोळीबार झाला होता. आणि त्या गोळीबारामध्ये जे शहीद झाले त्याचं नाव आता पता नाही. एक तो मेहनत करून जेठ्या गांगडचं नाव आलं, बाकी इतर किती शहीद झाले असतील. त्याचबरोबर अजून थोडा शोध घेत असताना लक्षात आलं, नानिवली हे नाव वाचल्यानंतर थोडीशी डोक्यात ट्यूब पडली, हे अजून आपल्याला वाचलं पाहिजे. मग ते वाचताना लक्षात आलं, आकडा आला फक्त 5 जण शहीद झाले. पण जेव्हा मी आजूबाजूला फिरलो ह्या गावामध्ये आणि थोडा संशोधनात्मक विचार केला, समोर जे पिंपळाचं झाड आहे त्या पिंपळाच्या झाडाखाली सभा भरली होती आणि त्या सभा भरल्यानंतर पोलीस लोकांनी जो बंदोबस्त लावला होता त्याच्यामध्ये जो बेछूट गोळीबार झाला, ही जी नदी आहे, हा जो ओहोळ आहे, ह्या ओहलाला लोक शहरावर त्या गोळीबारामध्ये पडली होती, शहीद झाली होती, त्याचा कुठेही नामोनिशान नाही.
त्यामध्ये असंही लिहिलेलं आहे आणि लोकांकडून कळलं की हे पुरावेच राहायला नको म्हणून त्यांनी अक्षरशः रक्ताने माखलेली माती पण उचलून नेली. हे कुठेच रेकॉर्डवर यायला नको, ही जाणून बुजून सगळी व्यवस्था इथल्या सरकारने त्यावेळी केलेली होती. कारण हा जो लढा आहे तेव्हा प्रांतिक सरकार होतं, ब्रिटिश जायच्या बेतावर होते आणि इथलं जे प्रातिनिधिक सरकार होतं ते उपस्थित होतं. म्हणजे देशातल्याच लोकांनी आपल्या लोकांचा घात केलेला आहे. कारण तारीख 7 जानेवारी 1947 आहे आणि नंतर 15 ऑगस्ट 1947 भारत देश स्वतंत्र झालेला आहे. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. इथल्या सेठ सावकारांची मुजुरी होती, लग्नगडी होते, जे हे वेळबिगार होते, ह्यांच्यावर जो अन्याय सुरू होता, जे पद्धतीने आपल्याकडून शेतसारा वसूल केला जात होता, ह्याचा विरोध करण्यासाठी, ह्या प्रांतिक सरकारचा विरोध करण्यासाठी आपली लोक इथे एकत्र आले होते. आता आम्ही कुठल्या प्रकारचा टॅक्स देणार नाही, कारण आमचा देश स्वतंत्र होत आहे. या स्वतंत्र देशामध्ये आम्ही सावकारांना टॅक्स का द्यायचा, हा लोकांचा प्रश्न होता. आणि म्हणून इथे लोक एकत्र आली होती आणि त्याच्यावरती बेछूट गोळीबार झाला. हे पूर्वी रस्ता नव्हता, हा इथून हा वाडा खडकोनाचा रस्ता आहे, मनोर पोलीस स्टेशन, इथून हे सगळी इथे कुमक आली होती आणि त्या पद्धतीने इथे लोकांना घेरून मारलं गेलं. आणि खंत वाटते, पुस्तकाचं पान संतोषने उल्लेख केला, ज्या झेंड्याखाली आम्ही लढलो त्या झेंड्याला मानणारी लोक पण आज उपस्थित नाही, आमची खंत आहे. आणि म्हणून पुस्तक लिहिताना मी टायटल दिलं होतं, जिथे माझं रक्त सांडलं. हे माझं रक्त आहे, ते कुठल्या पक्षात होते कुठे होते ह्याचं काही घेणं देणं नाही, हे रक्त माझ्या आदिवासी समाजाचं होतं आणि त्याची कदर आम्हाला वाटली पाहिजे. आणि हा जो काही 2020 पासून आपण इथे शहीद स्मारक उभारलेला आहे, जाणून बुजून हेतू पुरस्कार आम्ही काही गोष्टी डिस्प्ले करत नाही. का करत नाही? का हा समाजाचा कार्यक्रम लोकांना वाटलं पाहिजे. आज आपण पालघरमध्ये थोडे थोडके नाही, लोकसंख्येचा विचार केला तर 11 लाख आदिवासी आहोत. पुढच्या वेळी 11 नाही आले, एक तरी इथे येणार, तो मी असेल. कोणाला यायची इच्छा नसेल तरी मी येणार. ही जोपर्यंत आपल्या मनामध्ये खुमक तयार होत नाही, एन्थुझस तयार होत नाही, तोपर्यंत लढा जाणार नाही. हे कोणाला आमंत्रण देण्यासारखी गोष्ट नाही, हे लोकांनी समजलं पाहिजे. आज तरुण बघतोय, वाईट वाटून घेऊ नका, वाईट वाटलं तरी ठीक आहे. बघतोय बॅट बॉल घेऊन तिकडे खेळताय, तरी पण ती जमीन आहे ज्या जमिनीवर तुम्ही क्रिकेटचा सामना उभारलेला आहे, ह्या लोकांच्या रक्ताने माखलेली आहे. ह्याची थोडी तर जाणीव आपण ठेवली पाहिजे. ती पण आम्हाला जाणीव होत नाही. एवढं वाईट कुठेच नाही आहे. कोण येणार आहे, कोणी दुसरा येणार नाही, तुम्हालाच यावं लागणार आहे. हे तुमचं आहे. जोपर्यंत हे माझं आहे, माझी भावना जोपर्यंत येत नाही तोपर्यंत काहीच होणार नाही. आणि म्हणून आज भीमा कोरेगावचा लढा बघतो, तिथे लाखोच्या संख्येने लोक जातात, ती आत्मीयता आहे, ते आपल्या रक्ताबद्दल लोकांना प्रेम आहे आणि आपल्या लोकांचं रक्ताबद्दलचं प्रेमच संपलेलं आहे, त्या भावना विहीन झालेल्या आहेत. आणि जसं सांगितलं, तुमचं खरोखरच मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो की अजूनही आम्ही जिवंत आहोत. हे जिवंतपणाचं लक्षण आहे. 5 लोक शहीद झाले, मला कोणाबद्दल बोलायचं नाही, ठीक आहे, त्यांनी समाजासाठी सेवा केली असेल, त्यांना मोठे पुरस्कार दिले, पण सांडलेलं रक्त हे माझ्या आदिवासी समाजाचं आहे. आकडा जरी असला 5 लोक, ते 5 लोक हे आदिवासी होते.
हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपले पूर्वज होते, त्यांनी काय कमावलं? त्यांनी काहीच कमावलं नाही, त्यांचं नावही लोक घ्यायला तयार नाही. पण आपली जबाबदारी आहे की त्या लोकांची आठवण काढली पाहिजे की त्यांच्यामुळे आज आमच्या बुडाखाली जमिनी शिल्लक आहेत, हे आपण विसरून चालणार नाही. आणि हा स्मरण करण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत. येणारा काळ अतिशय कठीण आहे, वाईट वाटतं. आणि एक दुसरा एक डायलॉग आहे की व्यवस्था जर बदलायची असेल, हा एक तर त्या व्यवस्थेत आहे तसेच जगत राहा, नाहीतर काय करा, जिम्मेदारी घ्या बदलायची. शिव्या देणं खूप सोपं असतं, बोलणं खूप सोपं असतं, परंतु ती जिम्मेदारी घेणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणून त्या रंगदे बसंतीमध्ये डायलॉग आहे की हे जगतंय तसेच जगा, नाहीतर स्वतः जिम्मेदारी घ्या हे चित्र बदलण्याची. आणि ही जिम्मेदारी मला वाटतं आपण सगळ्यांनी घेऊया. आणि आजच्या दिवशी खऱ्या अर्थाने त्यांना जर का आपण श्रद्धांजली किंवा जे काय आपण सांगतो त्यांच्या डिवोटीसाठी, त्यांच्यासाठी काय करायची इच्छा असेल तर प्रत्येकाने जबाबदारी घ्या की हा जो लढा आहे हा जनसामान्यापर्यंत कसा पोहोचेल, लोकांना ह्याच्याबद्दल कशी जागरूकता होईल. एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द इथे संपवतो. सगळ्यांचे मनापासून आभार. जोहार.
आदिवासी एकता परिषद चे अध्यक्ष मंडळाचे सदस्य.